नमस्कार, मी Rahul Kulkarni. एखाद्या तलाट्यानं तुमच्या सातबारावरती चुकून कुठली तरी नोंद केली तर मी अशी अनेक कुटुंब बघितली आहेत की जे आयुष्यभर कोर्ट कचेऱ्याची ती त्यांची वारीच सुरू होती बिचाऱ्यांची. काही जणांच्या पिढ्या पण गेल्या. आणि म्हणून जेव्हा एक तहसीलदार त्याला मिळालेल्या महसुली अधिकाराचा गैरवापर करून जेव्हा 2-3 ठिकाणी, आता ज्ञात असलेल्या 2-3 ठिकाणी, कारण आणखीन एक प्रकरण मला आजच कळलंय, पण ते त्याच तहसीलदाराशी निगडीत आहे का मला माहित नाही, पण तेही ॲग्रिकल्चरचीच लँड आहे, तिथेही पशुसंवर्धन विभागाचीच संपत्ती आहे, पण ती संपत्ती मावळमधली आहे, तिथेही ज्याचा काही संबंध नाही आहे ते सगळे दस्त बदलून ते एका तिसऱ्याच तिराईत माणसाच्या नावावरती करण्यात आले. पण आता गोष्ट करतोय मी ते सूर्यकांत येवले ह्या नावाच्या तहसीलदाराची. हा व्यक्ती इतका तर सिनियर नसावा, कारण तेवढी काळ असता तो सेवेतच राहिला नसता की ज्याचा जन्म 1930 साली झाला. तर ह्या महोदयाने 1930 साली जो सातबारा बनला होता तोच बदलून टाकला. आता हे सगळं प्रकरण मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याच्या आधी प्रशासनाची सुद्धा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एक मोठी चूक झाली. काही लोक असं म्हणतील की ह्याच्यामध्ये आम्ही त्या अमेडिया कंपनीची बाजू वगैरे घेतोय, अजिबात नाही. जे खरं जे योग्य ते सांगितलं पाहिजे. अमेडिया कंपनी, पार्थ पवार किंवा त्याचे पृथ्वीराज पाटील हा आहे, ह्या सगळ्यांचा बोपोडी इथे म्हणजे त्या खडकला तो गुन्हा दाखल झालाय. आणि मी आजच जी बातमी केली की जी जमीन महात्मा फुलेंची आहे, महात्मा फुले ती जमीन विद्यापीठासाठी दिली, त्याच्यावरती 1907 साली विद्यापीठ आलं. मग त्या जमिनीतला जो एक गट नंबर आहे त्यातली 13 एकरची जमीन आज विध्वंस आणि वैद्य कुटुंब, ते विध्वंसच खरं म्हणजे त्यांच्या त्या मालकीची झाली. त्या जमिनीच्या प्रकरणाशी या अमेडिया कंपनीचा काडीचा संबंध नाही. पण तो संबंध कसा जोडला प्रशासनाने, आणि त्याच्यावरती मग श्री एकनाथ खडसे यांनी मोठी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तो जो गावंडे व्यक्ती आहे ज्यांनी एकनाथ खडसे यांच्या ते महसूल मंत्री असताना त्यांनी MIDC मध्ये जो भूखंड घेतला त्याचं प्रकरण बाहेर आणलं आणि एकनाथ खडसेंना राजीनामा द्यावा लागला. सो ह्या सगळ्या प्रकरणामध्ये प्रशासनाने चूक अशी केली की मुंडव्यातली जिथे ह्या पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील आणि ह्या शीतल तेजवानी ह्या बाईने मिळून हा जो व्यवहार केला आणि दिसते की पूर्णपणे शासकीय कागदपत्र बनावट वापरून हा व्यवहार झाला. त्या प्रकरणामध्ये जिथे अमेडिया कंपनी पूर्णपणे दोषी आहे, त्या अमेडिया कंपनीचे डायरेक्टर हा जो पृथ्वीराज पाटील आहे तो आणि ह्या प्रकरणातला व्यवहार ह्या दोघांना मिक्स केलं आणि त्याचा FIR फाटला. त्यामुळे एक घटना ही, एक घटना ही, त्या दोन स्वतंत्रपणे त्याची गुन्हे नोंद व्हायला पाहिजे होते. पण ह्या सगळ्या प्रकरणातला एकच आरोपी कॉमन आहे आणि तो आहे सूर्यकांत येवले, त्याच्या एकट्याच्या नावानं तो संदर्भ असताना हेही प्रकरण मिक्स केलं, हेही प्रकरण मिक्स केलं आणि 7 जणांच्या विरोधामध्ये FIR फाटला. आणि ज्याच्यामुळं असा सगळ्यांचा समज झाला एकनाथ खडसे सहित की ही जी जमीन आहे कृषी विभागाची, ती जमीन अमेडिया कंपनीनं खरेदी केली, which is not true. फक्त अमेडिया कंपनीचा जर संबंध असेल तर तो ह्या मुंडव्यातल्या 43 एकरपैकी 40 एकरची जमीन जी महार वतनाची नाही, ती शासनाची जमीन आहे. आणि कम्प्लीट फ्रॉड डॉक्युमेंट्स करून, आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो 300 कोटीतला छदाम सुद्धा त्या बाईला मिळालेला नाही. मी आधीच सांगितलं होतं, कारण ही बाई अत्यंत फ्रॉड आहे. 100 कोटीचं तिने कर्ज घेऊन लोकांना फसवलं असं म्हणतात. तो ॲडव्होकेट सागर सूर्यवंशी जो तिचा यजमान आहे, तर ह्या लोकांनी हा जो व्यवहार केला त्या व्यवहारामध्ये हे जे 300 कोटी रुपये पार्थ पवारने वगैरे दिले, I don't believe on this. मी ते पहिल्या दिवशी सांगितलं. उलट ही शक्यता आहे की कुठल्या तरी सुपर पॉवरने असं सांगितलं असेल की तुमच्यावरती केसेस आम्ही मागं घेतो, ही जमीन आम्हाला द्या. कारण ह्या सगळ्या शक्यतांचे खेळ आहेत. स्वतः अजित पवार म्हणाले की तिथे पैशाचंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाहीये. 300 कोटीचं झालं तर ते कुठून झालं, कुणी आणलं, कुणी दिलं, कसं झालं वगैरे असे असंख्य प्रश्न होते. त्यामुळे तो मुद्दा निकाली निघाला. आपण बोलतो तो सूर्यकांत येवले ह्या तहसीलदाराबद्दल. तहसीलदार, जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी हे तुमच्या आणि माझ्या आयुष्यात कधी ना कधी आपण ह्या लोकांशी जाऊन भेटतो, चर्चा करतो. त्यांच्याकडे इतके पॉवर्स आहेत रेव्हेन्यूचे आणि त्यांना कुणीही दोषी धरत नाही. तर ह्या येवले महाशयाने ही जी कृषी महाविद्यालयाची जमीन आहे त्याची थोडक्यात कहाणी मी तुम्हाला सांगितली. ती एका वैद्य कुटुंबाची जमीन ब्रिटिश कालखंडातली पेशव्यांनी त्यांना दिली. ती जमीन त्यांनी एका बँकेकडे गहाण ठेवली. त्या बँकेचा त्यावरती बोजा होता. ही ब्रिटिश काळातली गोष्ट. तो काही त्यांना फेडता नाही आला. मग आपल्या महात्मा फुलेंनी, ज्यांची पुन्हा कन्स्ट्रक्शन कंपनी होती, त्यांनी ती जमीन विकत घेतली 1883 साली, म्हणजे त्याच्या आधीच. आणि नंतर त्यांना असं वाटलं 1883ला महात्मा फुलेंना, कारण ते गर्भश्रीमंत आहेत महात्मा फुले, त्यांना असं वाटलं की अरे आपल्या पुण्यामध्ये काहीतरी कृषी संशोधन व्हायला हवं, आणि म्हणून त्यांनी 1883 साली ती जमीन ही ब्रिटिशांना दिली. ब्रिटिशांना का दिली? तर ब्रिटिशांनी तिथे ॲग्रिकल्चर कॉलेज सुरू करावं, which they did. 1907 साली पुण्यामध्ये हे ॲग्रिकल्चर कॉलेज सुरू झालं. बरं, ती तोपर्यंत ती जी जमीन होती ती ब्रिटिशांनी तिथे गोसंवर्धनासाठी वापरली. 5-1 हजार तिथे भारतीय गायी होत्या देशी, ज्यातनं इथलं दूध बॉम्बे प्रांतात जायचं. अर्थात तेव्हा कुठे जर्सी गायी होत्या, हे भारतीय गायींचं किंवा देशी गायीचं संवर्धन त्यांनी केलं. ह्या केसमध्ये 1930 साली सातबारा आला आणि त्या सातबाऱ्यावरती ह्या मंडळीचं म्हणजे विध्वंस मंडळीचं नाव कसं आलं, तर हे जे वैद्य होते त्यांनी म्हटलं 1930ला हे विध्वंस आमच्याच कुटुंबातले संबंध आहेत वगैरे. 1930ला सातबारा बनला आणि त्याच्यावरती संपूर्ण मालकी ही राज्य सरकारची, म्हणजे तेव्हाच्या ब्रिटिश सरकारची आली. पण इतर हक्कामध्ये ह्या विध्वंसाचं नाव आलं. आता हे प्रकरण लांब लांब 50-60 वर्षापर्यंत असंच झालं, त्यात कुणी काही केलं नाही. हे जे गृहस्थ आहेत सूर्यकांत येवले यांनी 2008 साली त्या प्रॉपर्टीची जी काही 13 एकर जमीन आहे त्याचे 2 सातबारे एका तहसीलदार बाईंनी केले होते. ते 2 सातबारे करत असताना हा 8 एकरचा जो भाग आहे त्याच्यावरती जे PMLAचं बस स्थानकासाठीचं रिझर्वेशन आहे ते उडवून लावलं, सरकारचं नाव उडवून लावलं आणि तिथे ह्या खाजगी लोकांचं नाव लावलं आणि ती जागा त्यांना दिली. ती रातोरात त्यांनी ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला. आजच मी तिथे बघितलं की ते तेव्हाही झालं आणि आताही झालं. आता मधल्या काळामध्ये त्यांनी ह्या येवलेनी चुकीची ऑर्डर दिल्यानंतर, कारण पोलिसांनी म्हटलं की हे चुकीचं आहे म्हणून, तेव्हा हे जेव्हा त्या ॲग्रिकल्चर कृषी महाविद्यालयातल्या जे अल्युमनी आहेत, तिथले अल्युमनाय आहेत, जे तिथले प्राध्यापक आहेत, प्राचार्य आहेत, त्यांच्या लक्षात आलं, they went to police station. त्यांनी पोलिसात कंप्लेंट दाखल केली, हायकोर्टात प्रकरण गेलं आणि मग पुन्हा एकदा ह्या विध्वंस मंडळीचं नाव काढलं गेलं आणि तिथे फक्त कृषी महाविद्यालयाचं नाव आलं. हे संपलं इथे. आता हे प्रकरण ह्या येवले नावाच्या गृहस्थाकडे आलं. हा इतका भन्नाट माणूस आहे, याला कायदे कानून वगैरे कशाचं काही पाळायचं की नाही असं त्यांनी दिसतंय, कारण पोलिसांच्या अकॉर्डिंग टू पोलीस FIR त्यांनी काय केलं की पुन्हा जो ॲग्रिकल्चरचा नाव आलं होतं ते नाव हे काढून टाकलं आणि 1930 सालापासूनचा जो सातबारा आहे तो रद्द करून टाकला आणि सांगितलं की ह्यांचे जे मूळ मालक आहेत ह्या मूळ मालकांना दिलं पाहिजे आणि खाली लिहिलं या सगळ्या प्रकरणामध्ये जे रिस्पॉन्डंट आहेत म्हणजे ॲग्रिकल्चरचे लोक आहेत ते आमच्याकडे आलेच नाहीत. वस्तुतः आमच्या त्या वकिलांची मी मुलाखत केली, तर त्या वकिलांनी सांगितलं की ह्या आम्ही यांच्यावरती पूर्ण सविस्तर असं त्याचं उत्तर दिलेलं आहे. पण बघा, 1930 सालचा सातबारा ह्या गृहस्थाने रातोरात बदलला आणि ती सगळी संपत्ती तिथे दिली. हे असं थोडं झालं असणार आहे. आणि त्यामुळं काही लोक असं सजेस्ट करतायत की तुम्ही एक राज्य सरकार करेलच ते, त्या सूर्यकांत येवलेच्या संपत्तीचे डिटेल्स तपासायला पाहिजे. एक दुसरं काय झालं ह्या मुंडव्याच्या प्रकरणामध्ये पण तेच आहे. ती जमीन ही 1972 सालापासून ते 2038 पर्यंत एकूण 75 वर्षाच्या लीजनं ती BSIला बॉम्बे बॉटनिकलला ती दिलेली आहे. तिथे त्यांनी बॉटनिकल गार्डन केलेलं आहे एक 2038 पर्यंत. त्या जमिनीला खाली करण्याची नोटीस दिली. जे सरकारचं मालकीपत्र होतं ते मालकीपत्र काढून टाकलं आणि जे महार वतन नव्हतं, जे खालसा झालेलं आहे, त्यांच्या इतर हक्कात निश्चित नोंद आहे, पण ते खालसा झालेलं आहे 1958-59ला ते खालसा झालेलं, पण ह्या सूर्यकांत येवलेनी ते इग्नोर केलं आणि मग ह्या बाईचं जे 2006चं शीतल तेजवानीचं जे पॉवर ऑफ अटर्नी होती त्याला मान्यता दिल्यासारखं झालं आणि मग ही रजिस्ट्री झाली. सो कहाणी is this. हा जो सूर्यकांत येवले हा एकच तहसीलदार आहे का? पुन्हा तोच मला नेहमी प्रश्न पडतो की महाराष्ट्रात असे प्रशासनात आणि काही चांगली लोकं आहेत प्रशासनात, म्हणून तर हे प्रशासन चाललंय. हे जे लोक आहेत ना, हे लोक अशा पद्धतीने जे कृती करतात त्यामुळे अनेकांची घरं उद्ध्वस्त होतात, अनेक जण फसवले जातात. त्यामुळे ना ह्या अशा लोकांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याच्याशिवाय ही व्यवस्थाच सुधारणार नाही आणि लोकांचा याच्यावरती विश्वास येणार नाही. म्हणून मी हा जो तिकडींबाज, वेगवेगळ्या पद्धतीच्या क्लुप्त्या वापरून नको त्या भानगडी करणारा, according to police FIR, आणि पोलिसाच्या FIR मध्ये आणि प्रेस रिलीजमध्ये पण म्हटलंय की यांनी सगळं माहीत असताना इतर खाजगी लोकांना मदत होईल अशा पद्धतीनं ही कृती केली आहे, असं जे म्हटलंय ते ह्या सूर्यकांत येवलेबद्दल म्हटलंय, ते मी तुमच्यासमोर मांडलं. आणि मला आशा आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये जे दिसतंय त्यानुसार ह्या प्रकरणात हा येवलेसहित खूप सारी मोठी साखळी असण्याची शक्यता आहे. ती साखळी तोडायला पाहिजे आणि उदाहरण म्हणून एक्झाम्पल सेट करायला पाहिजे. मला समाधान वाटतं की तुम्ही आम्ही हे जे विश्लेषण करतोय ते लाखोच्या संख्येनं बघत आहात. पुन्हा तीच विनंती आहे, हे घराघरापर्यंत जाऊ द्या, कळू तर द्या काय चाललंय. थांबूया.